सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भैरवगड नावाच्या गावात एक जुनाट आणि प्रचंड मोठा वाडा होता, ज्याला लोक Shunya Wada म्हणायचे. हा वाडा म्हणजे गावासाठी एक जिवंत दहशतीचा केंद्रबिंदू होता. कित्येक दशकांपासून या वाड्याचा महादरवाजा उघडला गेला नव्हता, तरीही वाड्यातील खिडक्यांमधून रात्रीच्या वेळी निळा प्रकाश दिसत असे. या वाड्याबद्दलची सर्वात भयानक गोष्ट ही होती की गावातील एखादी नवतरुणी जर या वाड्याच्या सावलीतही गेली तरी ती पुन्हा कधीच बाहेर येत नसे. वाडा जणू तिला स्वतःमध्ये सामावून घेत असे. लोकांच्या मते या वाड्याच्या भिंतींना तरुण रक्ताची चटक लागली होती. गावातील सयाजीराव, ज्यांची तरुण मुलगी सावली सहा महिन्यांपूर्वी या वाड्याच्या परिसरातून बेपत्ता झाली होती, ते वेड्यासारखे वाड्याबाहेर बसून असायचे, पण आत जाण्याची हिंमत कोणाचीच होत नव्हती. या गुढ्याचा शेवट करण्यासाठी इन्स्पेक्टर विक्रम यांची गावात नियुक्ती झाली. विक्रम यांना अंधश्रद्धेवर विश्वास नव्हता, पण गायब झालेल्या मुलींच्या फाईल्स बघून त्यांचेही डोके चक्रावून गेले होते. त्यांनी एक रात्री स्वतः वाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. सोबत त्यांनी ईश्वरी नावाच्या एका धाडसी स्थानिक मुलीची मदत घेतली, जिने या वाड्याच्या इतिहासाचा अभ्यास केला होता. ईश्वरीने सांगितले की, विक्रम सर, हा वाडा सामान्य मातीचा नाही. हा मोहिनी नावाच्या एका शापित नर्तकीच्या रक्तावर उभा आहे, जिचा घात शंभर वर्षांपूर्वी याच वाड्यात झाला होता. रात्रीच्या वेळी विक्रम आणि ईश्वरी वाड्याच्या मागील बाजूने आत शिरले. वाड्यात शिरताच त्यांना जाणवले की तिथल्या हवेत एक विलक्षण जडपणा आहे. भिंतींवरची कोळीष्टके आणि जुनी झुंबरे हालू लागली. अचानक ईश्वरीला एका कोपऱ्यात तिची बेपत्ता झालेली मैत्रीण दिसली, पण ती जवळ जाताच गायब झाली. तो एक भास होता. रहस्याचा उलगडा. विक्रम यांनी टॉर्चच्या उजेडात पाहिलं की वाड्याच्या जमिनीवर ठिकठिकाणी प्रेशर सेन्सर्ससारखी जुनी यंत्रणा बसवली होती. हा वाडा वास्तुकलेचा एक अजब नमुना होता. जशी एखादी व्यक्ती, विशिष्ट वजनाची, विशेषतः तरुण मुलगी, एका ठराविक फरशीवर पाय ठेवायची, तशी ती फरशी फिरून खाली एका अंधाऱ्या तळघरात उघडायची. तळघरात पोहोचल्यावर त्यांना जे दिसले ते थरकाप उडवणारे होते. वाड्याचा मूळ मालक रुद्रप्रताप, जो आता शंभर वर्षांचा झाला असावा, तो एका आयुर्वेदिक रसायनाच्या सहाय्याने स्वतःला जिवंत ठेवून होता. त्याला असा भ्रम होता की तरुण मुलींच्या शरीरातील प्राणशक्ती, लाईफ फोर्स, शोषून घेतल्यास तो अमर होईल. तो कोणत्याही भूताखेताचा वापर करत नव्हता, तर त्याने विज्ञानाचा आणि जुन्या तंत्राचा वापर करून मुलींचे अपहरण केले होते. गायब झालेल्या मुलींना त्याने तिथेच कैद करून ठेवले होते. ईश्वरीने प्रसंगावधान राखून तिथल्या प्राचीन यंत्रणेचा मुख्य लिव्हर ओढला. संपूर्ण वाडा हादरू लागला. विक्रम यांनी रुद्रप्रतापला पकडले आणि कैदेत असलेल्या मुलींना बाहेर काढले. तो वाडा भूताटकीचा नव्हता, तर एका विकृत माणसाच्या महत्वाकांक्षेचा आणि छुप्या विज्ञानाचा बळी होता. सकाळ होताच गावकऱ्यांनी पाहिलं की ज्या वाड्याला ते गिळणारा वाडा म्हणायचे त्यातील मुली जिवंत बाहेर येत आहेत. रुद्रप्रतापला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि शून्य वाड्याचा तो रक्तरंजित इतिहास कायमचा बंद झाला. तरीही आजही त्या वाड्याच्या वाटेने जाताना गावकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकतोच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.